हा, करा सुरू.
मी किरण रवींद्र पवार मी किरण रवींद्र पवार राधिका पोपट चव्हाण यांनी माझी कंप्लेंट दिलेली आहे. पण खोटी तक्रार दिलेली आहे आणि सतत मला धमकी देत राहते की मी तुला नांदू देणार नाही, तू आमच्या जातीचा नवरा केलाय, तुला इथं राहू द्यायचं नाही आम्हाला. सतत मला भांडत राहते.
समोरचं नाव बिव सांगा की त्यांचं.
राधिका पोपट चव्हाण, विजय पोपट चव्हाण, राहणारे बहात्तर मांजरी घरकुल.
राहणार बसणार. आई बोलते असता बोला बोला.
बोल तू बोल.
हो, बोला तुम्ही पण. हो, बोललं तर न्याय मिळेल तुम्हाला.
माझ्या नावाची लीला मोहन चव्हाण पण
काही बोला.
लीला मोहन चव्हाण.
माझ्या नावाची कंप्लेंट दिलेली आहे.
माझ्या नावाची कंप्लेंट दिलेली आहे.
राधिका पोपट चव्हाण, विजया पोपट चव्हाण, विजया पोपट चव्हाण
राधिका पोपट चव्हाण, विजय पोपट चव्हाण.
ही मला सतत खोटी तक्रार देत राहते,
सगळी खोटी तक्रार देत राहते,
मला भांडत राहते सदाई.
सदैव भांडते, नाही बोलल्यावर बी.
घ्या सोनी. लीला मोहन चव्हाण.
लीला मोहन चव्हाण.
घ्या सोनी.
बोला मॅडम.
सोनी बोल ना.
मी सोनू मिथून गौड. राधिका पोपटलाल चव्हाणने माझ्या मम्मीच्यावर आणि बहिणीवरती कंप्लेंट दिलेली आहे आणि खोटे खोटे आरोप करून माझ्या आमच्या घरच्यांवरती केश केशी वगैरे करत आहे ती. आणि एक माझी मम्मी एकटी राहते, माझे पप्पा वगैरे कोणी तिला साथ देत नाही. बारकी बहीण काम करून मम्मीला जगवती, पण राधिका पोपटलाल चव्हाण सारखं सारखं कंप्लेंटी वगैरे देऊन भांडणं वगैरे करून तिला असं वाटतं की ह्यांनी मेंटली टॉर्चर केल्यानंतर ही घर सोडून निघून जावावं कुठंतरी, मग ह्यांची राहिलेली जागा मला भेटावा अशी ह्यांची अपेक्षा आहे. म्हणून ह्याच आम्ही चौघी बहिणी नांदत आहे. आम्ही लई लांब लांब ह्यांच्यापासून लई लांब लांब राहत आहे, तरी पण आमचे नावं चौघी बहिणींची देत आहे. माझ्या मम्मीला कुणीही आमच्याशिवाय कुणी नाही आहे, म्हणून ती आम्हाला टॉर्चर करून आमच्यावरती खोटे आरोप मांडण्यात येत आहे.
जीवाला धोका
नाव
आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे आणि आम्ही संघटना संघटना
संघटनेकडे नाव घ्या. बहुउद्देशीय
संघटनाकडनं मदत मागण्यासाठी आलो. कामगार
बहुउद्देशीय कामगार
बहुउद्देशीय
बहुउद्देशीय कामगार संघटना
बहुउद्देशीय कामगार संघटना यांच्याकडनं
यांच्याकडनं सहकार्य
सहकार करावं.
सहकार्य करावे.
नम्र
राम राम
नामदेव.
रामदेव घोरपड्यांकडनं सरांकडनं
सरांकडनं.
नामदेव बाबा पुढे बोल.
रामदेव घोरपडे भाऊंकडनं मदत मागण्यात आलेली आहे.
हा. हो.
आमची कारवाई ऐकणे आणि आम्हाला न्याय हुडकून देणे.
हे नम्र विनंती.
राऊंड मारा.
बस बस.
असं लगेच नाही निघून.
तुम्ही बोलतो
घाबरत नाही, बोलताना अडकते.
व्यवस्थित येणार भाऊ.
मला.